नमस्कार दोस्तानो, बघा आज आलोय माळावरती आणि तुम्ही पाहू शकता आज आपल्या म्हशी कशा प्रकारे चगाळ खाते द्या. एकदम भारी चगाळ खाते द्या, नाद खोळा चगाळ. एका रेषेत तुम्हाला बसली त्या. आणि बगळ बघा, दोन तीन चार बगळ आले दादा, चार बगळ आले, चार बगळ. म्हणजे मसर खायला लागले की त्या मसराच्या खायच्या नादात फक्त बारीक बारीक कीटक असते ते का, ही उडून पळून जाते आणि बरोबर ती बगळ पकडते, म्हणून ती खायची. असं आहे बघा. आज बघा निवांत आहे, तुम्हाला सांगतो पाणी बिणी घेऊन आलोय सगळं. आज टोपी सुद्धा आणलेली आहे, काल तशीच राहिली होती. आणि तुम्हाला सांगतो पूजा गेली आहे भुईमुग खुरपायला. तिला म्हणलं आता मी मसर राखायला जातोय, म्हणलं ती राहिलेला भुईमुग एक चार पाच ओपं राहिले, त्यातले एक दोन तीन ओपं आज होतील, मग राहिलेले दोन. उद्या भुईमुगाचा शेवट होतोयच, उद्या भुईमुगच राहत नाही. भुईमुग आता सुकलाय, जी पहिला भुईमुग खुरपावलाय ती एकदम तुम्हाला सांगतो सुकून चाललाय. पण असू द्या, सुकून जरी गेला तरी हे सगळं एकदा खुरपून झाला का पुन्हा ठिबकवर पाणी द्यायला सोडून येते. आणि आता ठिबकवर पाणी दिला का भुईमुगाची वाढ जी होती पुन्हा बघा निबार जलद गतीने होती. आणि आमच्याकडे तुम्हाला सांगतो चार वाजल्या दुपारच्या की गार वार सुटतोय. ही वारा ईशान्येकडून इकडं पळायला लागलाय नैऋत्येकडं. आणि तुम्हाला सांगतो ही वारा नुसतं मोकळा वारा नाही तर अतिशय थंडगार वारा आहे. काय सांगायचं तुम्हाला सांगतो, सकाळच्या सात वाजल्या तर घराच्या बाहेर निघू वाटत नाही, इतकी थंडी पडते, गुलाबी थंडी. एवढी थंडी कधीच नव्हती बघा. आणि कडक थंडी पडल्यामुळं पिकाला बी पाणी लय लागत नाही. थंडीचे दिवस आहेत आणि त्या थंडीत हरभरा तर गहू तर एकदम भारी, त्या पिकासाठी पोषक वातावरण आहे. भुईमुगाला कसं आहे, उष्ण हवामान लागतं. आणि भुईमुग काय झाला, आम्ही लवकर पेरला, म्हणजे कार्तिकी पुनवीला आम्ही काय केलं, भुईमुग पेरला, म्हणजे लवकरच पेरला, लवकर पेरलाय. पण पाण्याला वड दिल्यामुळं खुरपान त्याला फवारा मारलाय, त्यामुळं भुईमुग चांगला आलाय. आता याचा की केलं की अजून याचा फवारा मारायचा आहे, कारण का निम्म निम्म औषध उरलंय. आता याचा पाणी सोडून पुन्हा एक थोडा भुईमुग उंच आला की अजून एकदा फवारा मारून घ्यायचा. दोन फवारा भुईमुगाला मारला ना भुईमुग एक नंबर येतोय. कारण का लोक का म्हणते ती इतक्या थंडीत लवकर भुईमुग करायला नाही पाहिजे होता, पण असल्या थंडीत सुद्धा भुईमुग आपला चांगला झाला पाहिजे ही जिद्द फक्त मनात ठेवायची. तसं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आमच्याकडे भुईमुग पेरते ती ती भुईमुग चांगला येतो असा आज वरचा अंदाज आहे. पण आम्ही काय केलं म्हणलं लवकर पेरावं, लवकर पेरून सुद्धा भुईमुग चांगला आला पाहिजे. तरीसुद्धा आमचा प्रयत्न चालू आहे. बघू आता कसं कसं होतंय. भुईमुगाला तणनाशक असतं का नसतं ही काय माहीत नाही, पण म्हणलं खोरापलेलं ऑक्सिजन खेळता राहतो. खोरापलं की खालची बाग वेगळा, वर वरचं मुळ्याला पण चांगला ताण बसतोय. आणि खोरापलेलं धान आणि आपण औषध मारलेलं खाली धान फरक आहे हो. पण ती कोळप्यानंच खुरपायचा कोळपायचा होता, पण कोळपे दगडात नीट चालना, बारीक बारीक मुरमाटाचा खडा इथं म्हणून खुरपून घ्यायचं आहे. आणि मकाला तर तुम्हाला सांगतो आता बारीक बारीक तण आले, पण आता ती तण मका उंच आल्यामुळं सगळं तण तुम्हाला सांगतो झाकाळून गेले. आता मक्यातनं कुठं गावात सुद्धा दिसत नाही. आणि चुकून बांधानी थोडंफार गावात आले या ती तुम्हाला सांगतो घरी रेडकं खाती ती, रेडका चिकार होते तेवढं असं आहे. एकदम व्यवस्थित आहे बघा. आणि जनावर तुम्हाला सांगतो हिंडायला लागली की आपली तुम्हाला सांगतो चांगली ती तुम्हाला माहीतच आहे. आता ती कडधानाची लई आशा करत नाही, त्यांना माहीत आहे. आपण मला ही गवात भोका आणि कसं आहे माहिती आहे का, ह्यात मिक्सिंग गवात वाळले गवात मुकण वाळे आहे, वाकडाट कुसळाचं गवात, काड्याचं गवात सगळं मिक्स आहे राव. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो जनावर आवडीनं खाती. मी पण आपल्या वाटेला उभा राहिलो निवांत, तुम्हाला सांगतो खातीच सगळा. आणि फक्त जाताना आता थोड्या वेळानं असं हळूहळू जायचं, पाणी पाजायची. पाणी पाजले का अजून पडायला जायचं नाही, पाणी पाजून आड्यालाच हाणायची. आणि पुन्हा तुम्हाला सांगतो पाच वाजता कडधान चारायचं आणि पावणे सहा वाजता मसर हालायची. कडधान खाल्ला का लगेच मसर घेऊन जायचं. लवकर नेले का त्यातनं पुन्हा वर इकडे डबल ह्याला पडा होते हो. त्यातनं पुन्हा इकडे यायचं, पुन्हा खाली जायचं. डबल ताप करण्यापेक्षा कडधानच दिवस मावताना चारायचं. तवर चगाळ खाऊन बी फुगती ती ना. अजून कसं तर पंधरा तर ढकलायचं आहे. मका घालायला येऊस तर ही कडवान कडधान संपून चालत नाही. एकदा मका आली ना मग कडधान संपलं मग चगाळ चारायला तुम्हाला सांगतो दिवस मावळूस तर, आणि पुन्हा मका टाकायची संध्याकाळी. असं करायचं, नियोजन चांगलं आहे. आणि गेल्या वर्षी त्या घराच्या बांधकामामुळे जनावरं सोडली नाही ती, जनावरांचा हालगर्जीपणा झाला. पण ह्या वर्षी होत नाही. ह्या वर्षी जनावरच बांधायची नाही ती. जनावर ही कायम तुम्हाला सांगतो हिंडवायची. लय पुन्हा उन्हाळा पडला, फेब्रुवारी मार्चपासून उन्हाळा जास्त पडतोय, मग तवा काय करायचं सांगतो तुम्हाला, सकाळी लवकर सोडायची आणि अकरा बाराला बांधायची, ती पुन्हा सोडायची नाही. नाही पुन्हाच वाटलं तीनला सोडायची, दोन तास.
आणि पुन्हा अजून बांधायची. दोन टाईम सोडायची, तोवर पाणी बी कमी होते तयाचं, वाटा बी होती त्या. एकदम भारी ह्यांची, यांना अजिबात नाही. आणि मी कसं करतो माहिती आहे का, टेक्निकनं मस्त आणतो. इकडे चालले का आडवं तिकडं उभा राहा, इकडे लय पळायला इकडं आडवं उभं राहायचं आणि पुन्हा बरोबर वाटणे नाही. आणि एकदम आपण पुढे गेलो की जनावर पळत येतील. एकदा पळत जनावर आले का ऐकत नाही ती. असं आडवं उभा राहावं लागतं तेव्हा जनावर आहे. शेतीला जोडधंदा ही जनावर चांगली आहेत बघा. आणि तुम्हाला सांगतो, जनावरं रानात हिंडून थोडं घरी घातलं तर ह्यात उत्पन्न चांगलं मिळतंय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या शेतीला खत मिळतंय. नाही म्हणलं तर वर्षाला बारा डॅम्पिंग खत पडतो बघा, दहा ते बारा डॅम्पिंग खत पडतोय. शेणखत आणि शेतीला चांगला शेणखत घातलं तर कुठलंही पीक असू द्या चांगलं येत नाही, तर डबल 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 पीक चांगलं येत नाही. मग त्याला पिकांची फेरबदल करावा लागतोय, मग तेव्हा कुठंतरी येतंय. पण आपलं तसं नाही, शेतीला खत भरपूर आहे. आता घराबसल्या रानाला तर खत पुरतोय, वरच्या रानाला काय खत पुरत नाही. मग तुम्हाला तो वरच्या रानाला आपल्याला विकतच घ्यावं लागतोय खत घ्यायचा. मोकळ्या रानाला पाणी किती जरी दिलं तर ती दोन इतीच्या वर धान येत नाही, हे आतापर्यंतचा अनुभव आहे. म्हणून खत शेणखत घालायचं. मिरगाला तुम्हाला सांगतो पीक जोरात आणायचं म्हणजे आणायचं, हा निशी आहे. ह्या वर्षी जरा मिरगाला घार पडलो म्हणून घाळ पडायचं नाही. आता टायमिंगला वेळची वेळी ती हंगाम आहे, ती हंगाम चुकवायचा नाही. पुढच्या वर्षी मी पण हरभरा गहू एक दोन तीन तुकडी गहू करणार पुढच्या वर्षी, कारण का बाजरी आणि एकदा गव्हाचे कणग्या भरून ठेवल्या ना, हे आपल्याला वरीच नव्वद दोन वर्ष धान्य कमीच पडत नाही. पुढच्या वर्षी मात्र गव्हाचं नियोजन करायचं, गाळाच्या तुकड्यात गहू करायचा आणि वर मका करायची, एका तुकडा हरभरा बाई करायचा, परत भुईमुग पण करायचा. खायला शेंगा लागते ते ना, आपल्याला काही विकायचं नाही, जे धान्य निघेल ती खायचं. मका झाली तर मका भरडून आणायची, मसरं खाती. बरोबर आहे ना दोस्तानो? जनावरं सांभाळली तर आपण ताट मानेने जगू, कारण जनावरांचा दहा दिवसाला पैसा येतोय, असा नोकरदाराला पैसा नाही, असा दहा दिवसाला फक्त जनावरांचा पैसा येतो.